राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ह्या मुलकी विचारांच्या सरकारने अत्यंत घाणेरडा अनेक महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठी पूर्ण आपण मराठीला आणि मराठीवरती प्रेम करणारी माणसं आहोत, मराठी बोलणारी लोकं आहेत. या हिंदुस्थानच्या अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या श्रीमुखातून ही वाणी बाहेर पडलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज या अशा पवित्र संतांच्या मुखातनं ही वाणी बाहेर पडलेली आहे. संत भगवान बाबा असतील किंवा राज्यामध्ये झालेले सगळे थोर मोठे महापुरुष यांच्या मुखातनं ही वाणी बाहेर पडलेली आहे. आणि याच वाणीवरती म्हणजे याच मराठी भाषेवरती हे मुघलकी विचाराचं सरकार म्हणजे एक वेळ मुघल ह्यांच्यासारखे असतील असं आपण म्हणू शकतो. इतक्या घाणेरड्या विचारांचं हे सरकार, मी ठराविक मुद्द्यांसाठी बोलतो, बाकी काही मुद्द्यांसाठी चांगलं असेल, परंतु जर मराठी महाराष्ट्रामध्ये राहून जर तुम्ही केंद्रांच्या किंवा केंद्रातल्या जर लोकांच्या जर इशाऱ्यावर नाचत असाल आणि महाराष्ट्रात राहून जर मराठीची तुम्ही गळचेपी करत असाल तर तुम्ही मुघलांपेक्षा अत्यंत क्रूर आहात आमच्या मराठी भाषेसाठी. मी तुम्हाला स्पष्ट केलं पहिल्यांदा. त्यामुळं आपला वाद हा पूर्ण सरकारच्या विरोधात अजिबात नाही आहे किंवा पूर्ण सरकारच्या कार्यकाळाबद्दल अजिबात नाही आहे. माझा वाद हा माझ्या मराठी भाषेसोबत असलेला त्यांचा द्वेष याच्यासाठी आहे. आता तुम्ही म्हणाल की अचानक काय झालं? राज्य सरकारने इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत hindi bhasha ही कंपल्सरी केलेली आहे. आता याचा परिणाम असा होणार आहे की गावपाड्यामध्ये जे लहान मुलं शिकतात आपली मराठी आणि हिंदी आणि इंग्रजी आजही आहे, परंतु सक्ती नव्हती केली. एका बाजूला rajthakre हे मराठी भाषा जास्तीत जास्त बोलण्यात यावी, वापरात यावी आणि या मराठी भाषेची संस्कृती वाढावी, मराठीची संस्कृती वाढावी, मराठी भाषा वाढावी म्हणून प्रयत्न करत असतात. दुसरीकडे या राज्याला लागलेलं कलंक म्हणून आपण एका ठिकाणी बघू शकतो, अशा ठिकाणचं हे सरकार या मराठी भाषेच्या गळ्यावरती कशा प्रकारची सुरा फिरवते हे आपल्याला बघायला मिळेल. जर आता तुम्ही म्हणाल की hindi bhasha आणि मराठी भाषा हा वाद काय, जर तुम्हाला सक्तीच करायची होती तर तुम्ही इंग्रजी भाषेची करायला पाहिजे होती की इंग्रजी भाषा ही ग्लोबल लँग्वेज आहे. माझ्या महाराष्ट्रातली गावापाड्यात राहणारी शिकणारी मुलं जर इंग्रजीमध्ये फाड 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 बोलायला लागली तर उद्या जाऊन ते कुठल्याही ठिकाणी मार्केट प्लेसमध्ये त्यांचा स्वतःचा छाप निर्माण करू शकतात. hindi bhasha भारतामध्ये, भारताच्या काही तुरळक ठिकाणी hindi bhasha वापरली जाते. त्याच्यामुळं राज्यामध्ये hindi bhasha सक्तीची करण्याऐवजी जर तुम्ही इंग्रजी भाषा सक्तीची केली असती तर आम्हाला अत्यंत आनंद झाला असता. परंतु तुमच्या काळ्या मनामध्ये, काळ्या मनाच्या आतमध्ये काय आहे ते आमच्यापर्यंत पोहोचायला का जास्त वेळ लागला नाही. तुम्हाला hindi bhasha का कंपल्सरी करायची आहे मी तुम्हाला सांगतो.
सध्या महानगरपालिकांच्या निवडणुका ह्या लागणार आहेत. जवळजवळ ऑक्टोबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर या 3 महिन्यामध्ये कधीही महानगरपालिकांच्या निवडणुका लागू शकतात. तशा तयारी देखील चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एक भाकीत करून सोडतो, मी काय भविष्यवक्ता नाही आहे, परंतु एक भाकीत करून सोडतो की येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये उथळपुथळ निर्माण होईल, अशा प्रकारचं हे सगळं राजकारण असेल. फक्त बघा तुम्ही, सध्या आपला मराठीचा विषय आपण त्याच्यावरती बोलूया. हिंदी का लागू करायचे की BMCच्या निवडणुका आहेत, म्हणजे महानगरपालिकांच्या निवडणुका येत आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आजही मराठी भाषेची गळचेपी होते. मराठी माणूस देखील तितक्या गांभीर्याने आणि तितक्या तळमळीने मराठी भाषा बोलत नाही. तो स्वतःहून एखाद्या भैयाला किंवा एखादा व्यक्ती असेल तर त्याला हिंदीमध्ये बोलायची सुरुवात करतो. असो, विषय तो नाही आहे, विषय आहे ग्रामीण भागातला. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे भैया, हे हिंदी भाषिक जी लोक आहेत कुठले असतील ते, हे स्वतःच्या राज्यातनं येतात आपल्या राज्यामध्ये, ते आता ग्रामीण भागामध्ये देखील पोहोचलेले आहेत. त्यांची जीवनाची म्हणजे डेली त्यांच्या लाईफची भाषा सोपी व्हावी, त्यांना आपलं सामान विकण्यासाठी म्हणजे आईस्क्रीम असेल, इतर कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टी विकण्यासाठी जर त्यांना कम्युनिकेशनचा जर तो काही गॅप असेल तर तो सुरळीतपणे पार करता येईल, ह्याच्यासाठी तुम्ही हिंदी भाषा लादता. इतका तुमचा घाणेरडा विचार असेल असं अजिबात आम्हाला वाटलं नव्हतं. तुम्ही रामराज्याची कल्पना करणार असाल आणि एका बाजूला तुम्ही ज्या राज्यातून तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात त्या महाराष्ट्राच्या भाषेवरती सुरा फिरवणार असाल तर या राज्यातल्या एकाही मराठी प्रेमी व्यक्तींनी आणि एकाही मराठी माणसानी अजिबात आता शांत बसू नये. तुम्ही प्रत्येकाने याच्या विरोधामध्ये आवाज उठवणं फार गरजेचं आहे. कारण जर मराठी भाषा या राज्यातनं जर संपुष्टात आली तर या राज्याची संस्कृती, या महाराष्ट्राची संस्कृती, ज्या भाषेमध्ये आमचे छत्रपती शिवाजी महाराज बोलले असतील, ज्या भाषेमध्ये आमच्या पूर्ण अखंड हिंदुस्थानाच्या दैवत आम्ही ज्यांना मानतो त्या आमच्या माँसाहेब जिजाऊ बोलले असतील, इतर सगळे महापुरुष बोलले असतील, ती भाषा जर तुम्ही संपवायचा घाट घातला असेल तर तुमचा थाट ह्या राज्यातली जनता ही उतरवणार. तुमची मस्ती, मगरुरी, माज, माजुरडापणा ह्या राज्यातली जनता तुम्हाला उतरवल्याशिवाय राहणार नाही. जर इलेक्शनच्या निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्हाला माहिती आहे की आज मेट्रोपॉलिटन सिटी असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल, हे सगळे हिंदी भाषिक लोक हे पसरलेले आहेत आणि या सगळ्यांचं मतामध्येच रूपांतर होणार असेल म्हणून जर तुम्ही त्या हिंदी भाषिकांची किंवा हिंदी भाषेची जर लालुलची करत असाल तर तुमच्यासारखे नालायक आणि मूर्ख राजकारणी या राज्याने कधीही पाहिले नाहीत आणि या राज्याला इथून पुढे कधी बघायला मिळू असं माझं अजिबात कधी इच्छा नसेल. इतकी एखाद्याची जर चाटायची असेल तुम्हाला, जर तुम्हाला हिंदी भाषा करायचीच असेल सक्तीची, जर तुमच्या पाठीमागच्या जर भागामध्ये जर दम असेल आणि तुम्ही एका आईचं दूध पिलं असाल तर तशी हिंदी भाषेची सक्ती ही साऊथ इंडियन राज्यामध्ये करा.
ही सक्ती करा तमिळनाडूमध्ये, कर्नाटकामध्ये, केरलामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, दाखवा ना करून. तुम्ही जर एका आईबापाचे असाल तर कसे तुमच्या पाठीमागे ते नारळ फोडायचे कोयते घेऊन फिरतात, जरा बघा ते एकदा प्रयत्न तरी करा. मग हे राज्य आहे महाराष्ट्र, हे राज्य एकतर सुसंस्कृत राज्य आहे, म्हणून जर तुम्ही या सुसंस्कृत राज्यावरती जर गदा फिरवायची असेल आणि जर केंद्राची तुम्हाला जर चाटायची असेल, केंद्रातल्या काही नेत्यांची जर तुम्हाला चाटायची असेल म्हणून जर तुम्ही त्यांच्या पुढं कुत्र्यासारखं वाकत असाल तर त्यांच्या अगोदर राज्यातली जनता तुम्हाला बरोबर वाकवेल. पण परत तुम्ही बोलू नका. लाजा वाटलं पाहिजे. तुम्ही ज्या शाळेतनं शिकला असाल त्या जिल्हा परिषदेच्या शाळेची एकदम तुम्ही वाट लावून ठेवली. गेल्या 15 वर्षापासून जरी सरकार आहे, पाठीमागचे 2.5 वर्ष काढले तरी आहे की नाही? मग इतकं सगळं असताना तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेचा स्तर पूर्णपणे कमी केला, त्या ठिकाणी असणारी आपली मुलं त्या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांचा पट कमी केला, संख्या कमी केली आणि हळूहळू तुम्ही आता हिंदी भाषिक किंवा हिंदी या राज्यामध्ये सक्तीची करण्यात आली. अरे लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला. या राज्यामध्ये या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना आमचा इतिहास शिकवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्षामधून कसं पूर्ण ह्या सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं हे शिकवा. अरे भिकार चोटानो, एखाद्याची चाटायची म्हणून आणि काही निवडणुका तोंडासमोर ठेवून म्हणून तुम्ही तुमच्या कोणालाही बदलाल, तुमचा बाप बदलाल. कोणासमोर चाटायचं आणि कोणासमोर वाकायचं आणि झुकायचं, जरा ह्याचा तरी विचार करा. माझा अजिबात विरोध नाही आहे. माझी इच्छा आहे की या राज्यातल्या माझ्या प्रत्येक मुलांनी या राज्यामध्ये जेवढ्या भाषा आहेत त्या सगळ्या भाषा शिकाव्यात, अजिबात नाही. पण हिंदी सक्ती करू नका, वैकल्पिक विषय ठेवा. ज्यांना इच्छा आहे त्यांनी शिका, ज्यांना भाषेवरती त्यांना प्रभुत्व मिळवायचं आहे, ज्यांना भाषेबद्दल त्यांना अभ्यास करायचा आहे, स्टडी करायचा आहे, त्यांच्यासाठी ते वैकल्प ठेवा, विकल्प ठेवा. तुम्ही लादू नका एखाद्यावरती, सक्ती करू नका. उद्या जर तुम्हाला येऊन जर बोललं की तुम्हाला तमिळ शिकायची आहे, तुम्हाला कसं चालेल? आणि अरे मराठी आहे ना तुम्ही, मराठी म्हणून तुम्हाला गर्व वाटतो ना, बाळगता ना आमचे अभिमान. हा का नाही विचार करत की इतर राज्यामध्ये देखील मी माझी मराठी भाषा सक्तीची करून दाखवेन, दुसऱ्यांच्या भाषा आमच्यावरती लादता? जर तुमच्या पाठीमागे जर दम असेल ना तर मराठी भाषा ही उत्तर प्रदेश, बिहारमध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये आणि इतर सगळ्या राज्यांमध्ये कंपल्सरी करा. त्या राज्यातली लोकं या ठिकाणी पोट भरायसाठी येतात, महाराष्ट्रातला संख्या जात नाही त्या ठिकाणी पोट भरायला, त्यामुळं त्यांना कंपल्सरी करा मराठी भाषा येणं, कारण त्यांना उठून इकडे जॉब धंद्याला यायचं आहे. बोटावर मत मोजणे इतकीच लोकं महाराष्ट्रातनं बाहेर जातात या राज्यामध्ये. तुम्ही कोणाच्या भविष्यासाठी, कोणाच्या फायद्यासाठी हिंदी ही करताय? तुम्ही सांगता की हिंदी ही देशामध्ये चालणारी भाषा आहे, त्या लोकांना मराठी भाषा शिकवा आणि त्यांना महाराष्ट्रात येतात तर त्यांना मराठी भाषेचा आली पाहिजे, म्हणून तुम्ही इतर तुमच्या राज्यामध्ये मराठी भाषा कंपल्सरी करा. तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठी लोकांवरती अन्याय करता, त्यांच्यावरती हिंदी भाषा लादता. hindi bhasha काय राष्ट्रभाषा झाली का?
जर तुम्हाला अभ्यासात जर हुशार करायचे असतील मुलं, इतिहास आमचा शिकवा. या देशामध्ये देशाच्या बाहेर जाण्यासाठी आत्मविश्वास वाढण्यासाठी इंग्रजी भाषा शिकवा. प्रत्येक शाळांमध्ये कंपल्सरी इंग्रजी भाषा मुलांना आली पाहिजे. त्यासाठी 2-2 3-3 स्टाफ वाढवा. अरे भिकार चोटानं कसले तुम्ही स्टाफ वाढवणार? हाय तो शिक्षकांचा तुम्ही स्टाफ भरती करत नाही, तुम्ही कसला स्टाफ वाढवणार आहे? तुम्हाला फक्त आणि फक्त जर असं करायचं असेल की महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर हिंदी भाषिकांची जर मतं तुम्हाला मिळवायची असतील, तसा तुम्ही पाठीमागे मुंबईमध्ये प्रयत्न देखील केला तर शुक्ला नावाचा एक हिंदी भाषिक कोणतरी होता, त्याला तुम्ही मराठी माणसांशी जी काही मनसे होते त्यांच्याशी भांडण करून बिघडून ठेवलं आणि हिंदी भाषिकांना एक मेसेज दिला की भारतीय जनता पार्टी ही हिंदी भाषिकांसाठी उभी आहे, बाकी या राज्यातली कुठलीही पार्टी किंवा कुठलाही पक्ष हिंदी भाषिकांसाठी नाही, ते सगळे प्रादेशिक पक्ष आहेत. आणि तुमच्या पक्षाचा एक नेता, आता तो केंद्रीय मंत्री आहे, तो पाठीमागे एकदा बोलला होता, येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये सगळे प्रादेशिक पक्ष संपतील आणि फक्त एक पक्ष राहील, भारतीय जनता पार्टी. तुम्हाला हुकुमशाही आणायचे. या राज्यातल्या सुसज्ज, सुसंस्कृत आणि हुशार व्यक्तींनी या सगळ्या गोष्टी गांभीर्याने समजून घेतल्या पाहिजेत, लक्षात घेतल्या पाहिजेत की हिंदीची सगळ्यात जास्त गरज कोणाला आहे. खरंच आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना हिंदीची इतकी गरज आहे का की अत्यंत पहिली ते पाचवीची अत्यंत लहान लहान मुलं असतात, तुम्ही त्यांना 3-3 भाषेची सक्ती त्यांच्यावरती केली तर त्यांची मेंटल परिस्थिती आहे त्याच्यावरती किती लोड पडेल ह्याचा कोणतरी विचार करणार आहे की नाही. त्याच्यामुळं ह्या मुघलकी हा विचाराचा जो काही निर्णय लादलेला आहे राज्यावरती, हा राज्य सरकारने मागे घ्यावा किंवा या राज्यातल्या जनतेला जर स्वतःच्या ह्याच्यामध्ये स्वाभिमान दडला असेल, रक्त जर सळसळत असेल तर तुम्ही विरोध करा. कारण hindi bhasha ही महाराष्ट्रावरती लादणारी अजिबात चांगली नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये देखील लहान लहान मुलं आज आपल्याला आई बाबा म्हणून आवाज देताना ऐकायला मिळतात किंवा मराठी भाषेमध्ये संवाद साधताना किंवा बोलताना ऐकायला मिळतात. हे येणाऱ्या काळामध्ये हिंदीमधून बोलायला सुरुवात करतील, ह्याचा तुम्ही विचार करा, गांभीर्य लक्षात घ्या. आणि मग ही महाराष्ट्र आणि मुंबई हा गुजरातला विकून टाकायचा आहे का, हा देखील याच्यामधून एक प्रश्न निर्माण होतोय. त्याच्यामुळे जर तुम्हाला हा विषय पटला नसेल, ही जर सक्ती तुम्हाला पटली नसेल तर तुम्ही विरोध करा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.